मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर तुमच्यासाठी मी एक खास नकाशा घेऊन आलेलो आहे, तो म्हणजेच टोच नकाशा नक्कल. ही नक्कल मित्रांनो तुम्हाला भुमीअभिलेखमधून मिळून जाईल. तर ह्या नक्कलचा फायदा काय, याच्यावरून आपल्याला काय कळते, तर मित्रांनो ही जी नक्कल आहे त्याच्यावरून आपल्याला आपल्याला आजूबाजूचे जे गट नंबर आहेत ते आपल्याला कळून जाईल. आणि मित्रांनो जवळपास आपल्या जमिनीचा आकार कसा आहे, बाजूवाल्या गट नंबरचा आकार कसा आहे हे आपल्याला कळून जाईल. तसेच मित्रांनो साईडला कुठं रोड आहे काय किंवा कुठला गाव आहे काय हे आपल्याला कळून जाईल या नकाशावरून. तर मित्रांनो ह्या नका ह्या नक्कलमध्ये काय काय असते, तर मित्रांनो जे गट नंबर आहे, ज्यांचा गट नंबर आहे त्यांचं इथं गाव असणार आहे, मौजे, तालुका, गट नंबर व सर्वे नंबर. तर मित्रांनो आणि खालील बाजूस तुम्हाला एक शिक्का मिळून जाईल, उपअधीक्षक भुमीअभिलेख, आणि उत्तरेकडील बाजू हे सिम्बॉल मिळून जाईल. आणि जे प्रमाण काय असते, तर प्रमाण एकास दहा हजार म्हणजेच एक सेंटीमीटर बरोबर दहा हजार सेंटीमीटर. आणि मित्रांनो इथं पण गाव, तालुका, जिल्हा मिळेल, सत्यप्रत शिक्का मिळेल, मुख्यालय स्वच्छ, सहाय्यक उपअधीक्षक भुमीअभिलेख यांचे सही व शिक्का, तपासणी करणारा व तयार करणाऱ्यांचा सही शिक्का तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो ह्या यावरून पण तुम्हाला तुमच्या जमिनीचा एरिया काढता येईल, क्षेत्रफळ काढता येईल. हा पण मित्रांनो जसा की साईट प्लॅन असतो बिल्डिंग डिझाईनमध्ये, तसाच हा हा एक साईट प्लॅन आहे. याची स्केल, हे नकाशा खूप छोटा आहे, हे स्केलवरून तुम्ही समजू शकता एकाच दहा हजार याची स्केल आहे. तर हा व्हिडिओ आपण टोच नकाशा समजून घेण्यासाठी बनवलेला आहे. तर मित्रांनो असेच आपण नवीन नवीन अशी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि लवकरच आपण ऑन साईट ट्रेनिंग पण घेणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ, याच्या साईडला तुम्ही बघू शकता हे दोन गट नंबर आहे, तिसरा गट नंबर पुढे आहे, इथं रस्ता आहे आणि इथं गावाचे नाव आहे, लगटला काय आहे, गावाचे नाव आहे. तर मित्रांनो हे अशी टोच नकाशा नक्कल असते. टोच नकाशा नक्कल, गट नकाशा, टिप्पण नकाशा हे वेगवेगळे असते. मित्रांनो तुम्हाला काही प्रश्न असतील जमीन मोजणीबद्दल तुम्ही माझ्या comment बॉक्समध्ये विचारू शकता किंवा व्हॉट्सअपवर तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.